जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईच्या दिवा स्टेशनवरून दररोज सुटणारी एक खास गाडी आहे, गाडी नंबर दहा एकशे पाच दिवा ते Sawantwadi रोड एक्सप्रेस. आज आपण या गाडीचा संपूर्ण प्रवास, तिचं महत्त्व आणि कोकण रेल्वेच्या सुंदर मार्गाचा अनुभव जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ट्रेन नंबर दहा एकशे पाच ही गाडी मुंबईच्या दिवा जंक्शनवरून सुरू होते, तर या गाडीचा शेवट Sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी रोड येथे होतो. ही गाडी एकूण चारशे चौसष्ट किलोमीटरचा प्रवास करते आणि ह्या चारशे चौसष्ट किलोमीटर प्रवासाला ही गाडी बारा तास वीस मिनिटाचा कालावधी घेते. दिवा ते सावंतवाडी रोड या आपल्या प्रवासामध्ये ही गाडी एकूण तेहतीस रेल्वे स्टेशनवरती थांबते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी अडतीस किलोमीटर आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी दिवा जंक्शनवरून सुटते, तर सावंतवाडी रोडला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मित्रांनो, या गाडीला एल एच बी रेक जोडण्यात येतात. एकूण सतरा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार, ऑनबोर्ड केटरिंग अशा सुविधा उपलब्ध नाही, पण आपल्याला ई केटरिंगची सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, दिवा ते सावंतवाडी रोड दरम्यान या गाडीचे तिकीट दर सेकंड सिटिंगसाठी दोनशे पंधरा रुपये, तर थ्री टियर इकॉनॉमी कोचसाठी आठशे पंच्याऐंशी रुपये आहे. आता मित्रांनो, आपण दिवा जंक्शनवरून सावंतवाडी रोड दरम्यान या गाडीचे ट्रेन टाइम टेबल आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. दररोज सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी दिवा जंक्शनवरून सुटते. सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही गाडी कळंबोलीला पोहोचते. या ठिकाणी एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी पुढे पनवेलसाठी निघते. सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनला येते. या ठिकाणी बारा मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून पाच मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांनी जितेला, तर सकाळी नऊ वाजता ही गाडी रोहाला पोहोचते. रोहा रेल्वे स्टेशनवरती पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पाच मिनिटांनी गाडी आपला पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी गाडी कोलाडला, तर सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी गाडी माणगावला पोहोचते. माणगाव रेल्वे स्टेशनवरती एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन पुढे ही गाडी आपला प्रवास सुरू करते. पुढे सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी गोरेगाव रोड, नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी वीर, सकाळी दहा वाजता सापे वामने, सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी करंजाडी, सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी विन्हेरे असे स्टॉप करत सकाळी अकरा वाजून चार मिनिटांनी गाडी खेडला पोहोचते. खेड रेल्वे स्टेशनवरती एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी गाडी खेडवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी अकरा वाजून एकोणीस मिनिटांनी अंजनी स्टॉप करत ही गाडी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचते. चिपळूण रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे.
पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी चिपळूणवरून पुढे सावर्डासाठी निघते. दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी सावर्डा, बारा वाजून चौदा मिनिटांनी आरवली रोड असे स्टॉप घेत दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी ही गाडी संगमेश्वर रोडला पोहोचते. संगमेश्वर रोडवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून अडतीस मिनिटांनी गाडी संगमेश्वर रोडवरून पुढे Ratnagiri साठी रवाना होते. दुपारी दोन वाजता ही गाडी Ratnagiri ला पोहोचते. Ratnagiri रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पाच मिनिटांनी ही गाडी Ratnagiri रेल्वे स्टेशनवरून पुढे निवसरसाठी निघते. दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी निवसर, दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आडावली, दुपारी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी वेरावली, तीन वाजून नऊ मिनिटांनी विलावडे, तीन वाजून बावीस मिनिटांनी सौंदल असे स्टॉप करत दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी राजापूर रोडला पोहोचते. राजापूर रोडवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी गाडी राजापूर रोडवरून पुढच्या प्रवासाला जाते. पुढच्या प्रवासात दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी खारेपाटण रोड, दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी वैभववाडी रोड, चार वाजून सहा मिनिटांनी आचिर्णे, चार वाजून सोळा मिनिटांनी नांदगाव रोड असे स्टॉप करत संध्याकाळी चार वाजून तेहतीस मिनिटांनी गाडी कणकवलीला पोहोचते. कणकवली रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी चार वाजून चौतीस मिनिटांनी गाडी कणकवलीवरून पुढे Sindhudurg साठी निघते. संध्याकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी गाडी Sindhudurg ला पोहोचते. Sindhudurg वरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून एकावन्न मिनिटांनी गाडी Sindhudurg वरून पुढे आपला प्रवास सुरू करते. संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी गाडी कुडाळला पोहोचते. कुडाळ रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी पाच वाजून अकरा मिनिटांनी गाडी कुडाळवरून पुढचा प्रवास सुरू करते. पुढे संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी झारप स्टॉप करत शेवटी ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Sawantwadi रोडला पोहोचते. मित्रांनो, दिवा रेल्वे स्टेशनवरून सुटलेली ही गाडी पनवेल, रोहा, खेड, Ratnagiri, कणकवली, कुडाळ अशा स्थानकावरून पुढे सरकते. शहरातील कॉन्क्रीटचे जंगल मागे टाकून जसा प्रवास पुढे जातो तसा नजारा हळूहळू बदलतो. हिरवेगार डोंगर, शेती, नद्या हे दृश्य खरोखरच प्रवाशांना भुरळ घालतात. आणि मित्रांनो, या गाडीचा सर्वात सुंदर टप्पा सुरू होतो तो कोकण रेल्वेवर. कोकण रेल्वेला इंजिनिअरिंगचा चमत्कार असे सुद्धा म्हटले जाते, कारण येथे आहेत खूप सारे बोगदे, पूल आणि पावसाळ्यात प्रवास केला तर डोंगरावरून कोसळणारे धबधबे पाहून मन अगदी हरखून जाते. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी नोकरीसाठी मुंबईला जाणारे, शिक्षणासाठी प्रवास करणारे विद्यार्थी आणि गावाकडे जाणारे कुटुंबीय सगळ्यांसाठी ही गाडी म्हणजे खरी जीवनवाहिनी आहे. आणि मित्रांनो, या गाडीतून प्रवास करताना तुम्ही सहज Ratnagiri चे गणपतीपुळे मंदिर, Ratnagiri चे समुद्रकिनारे, Sindhudurg किल्ला या सर्व ठिकाणी पोहोचू शकता. म्हणजे एक प्रवास आणि त्यासोबत पर्यटनाची मज्जा सुद्धा.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर दहा एकशे पाच दिवा ते Sawantwadi रोड या रेल्वे गाडीची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला Konkan रेल्वेच्या निसर्गरम्य वाटांचा अनुभव घ्यायचा असेल तर ही गाडी नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अजून रेल्वेच्या अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.